नमस्कार. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते, महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्राचे माजी मंत्री, भारती विद्यापीठ आणि भारती विद्यापीठ विश्वविद्यालयाचे संस्थापक कुलपती आदरणीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांच्या लोकतीर्थ या स्मारकाचा लोकार्पण सोहळा व पुतळ्याचं अनावरण देशाचे नेते, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे नेते, देशाच्या लोकसभेचे विरोधी पक्षनेते आदरणीय राहुलजी गांधी यांच्या शुभ हस्ते व अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली व देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब व तेलंगणाचे मुख्यमंत्री सन्मान्य रेवंत रेड्डीजी यांच्या उपस्थितीत हा 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिनाच्या निमित्ताने सकाळी 11 वाजता डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखान्याच्या परिसरात आणि कडेगाव येथे संपन्न होणार. आदरणीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांनी आयुष्यभर शिक्षण, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये प्रचंड मोठं काम केलं. छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने ते सातत्याने आयुष्यभर शेवटच्या श्वासापर्यंत काम करत त्यांनी केलेल्या 50 वर्षाहून अधिक कार्याकरता आपण सर्वांनी येणाऱ्या 5 सप्टेंबर रोजी मोठ्या संख्येने त्यांना दाद देण्याकरता, त्यांच्या कार्याला अभिवादन व्यक्त करण्याकरता उपस्थित राहावं अशी आपल्याला नम्रपणे विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.